नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो या ठिकाणी कन्या राशीसाठी जून महिना कसा असणार आहे. अनुकूल महिना आहे. आरोग्याची काळजी घ्यायची, आरोग्याच्या तक्रारी आहेत, एखादं ऑपरेशन होऊ शकतं. मशीनवर काम करत असाल तर तुम्ही काळजीपूर्वक काम करायचं, अन्यथा एखादी जखम किंवा दुर्घटना होऊ शकते. विनाकारण तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो, त्यातून खर्च आणि त्याच्यानंतर मानसिक त्रास, वैवाहिक जीवनात ताणतणाव, जोडीदाराबरोबर कुठेतरी गैरसमज, संशयासाठी जागा, त्यामुळे वाद, विरोधक तुमचे भारी पडणार आहेत, कोर्टाचा निकाल तुमच्या बाजूने लागणार आहे. नात्यांना घेऊन जास्त टेन्स तुम्ही या महिन्यात राहू शकता. जोडीदाराची खूप काळजी कराल, जोडीदारासाठी भरपूर काही कराल. नोकरीमध्ये बदल किंवा व्यापारात बदल तुम्ही करण्याचा प्रयत्न करू शकता. व्यापारामुळे दूरचा प्रवास होऊ शकतो. शारीरिक थकान तुम्हाला किंवा थकावट तुम्हाला जाणवू शकते. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःला कमजोर समजू नका. व्यापारात विशेष लाभ घेऊन आलेला महिना आहे. विदेशामध्ये जाण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तीर्थक्षेत्र आणि सुंदर ठिकाणी भेटी तुम्ही या महिन्यात देऊ शकता. आता जर पर्टिक्युलर कार्यक्षेत्राच्या बाबतीमध्ये जर तुम्ही विचार केला तर मध्यम असा महिना आहे. काम तुम्हाला लक्ष देऊन करायचं आहे, नीट करा काम. कार्यक्षेत्रामध्ये बदल होऊ शकतो. सरकारी क्षेत्रामध्ये तुमची बदली होऊ शकते. डिपार्टमेंटल इंटरनल बदली तुमची होऊ शकते. 14 जूनच्या अगोदर शक्यता जास्त आहे. त्या अनुषंगाने तुम्ही नोकरीमध्ये तशी मुवमेंट करू शकता. नोकरीमध्ये तुमची स्थिती मजबूत असणार आहे. हजर जबाबी तुम्हाला राहायचं आहे. तुमच्या सहकाऱ्यांवर पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे. सरकारी नोकरी मिळण्याचे पूर्णपणे योग या ठिकाणी बनत आहेत. व्यापारी वर्गासाठी वृद्धी देणारा हा महिना आहे, त्यातून फायदा होऊ शकतो. व्यापारासाठी तुम्ही भरपूर अशा यात्रा करणार आहेत, प्रवास करणार आहेत, त्यातून तुम्हाला व्यापार उन्नती किंवा व्यापार विस्तार तुम्ही करू शकता. नवीन योजना तुम्ही काहीतरी कार्यरत करणार आहात आणि व्यापारामध्ये जी काय अडकलेली कामं असतील ती कुठेतरी पूर्ण होताना दिसणार आहेत आणि त्यातून तुम्हाला कुठेतरी फायदा होताना मिळणार आहे. आता पाहूया आरोग्याच्या बाबतीमध्ये. सुरुवातीलाच मी सांगितलं की आरोग्याच्या बाबतीमध्ये थोडासा कमजोर महिना आहे, सावध राहायचं आहे. एखादा गंभीर आजार तुम्हाला लागू शकतो. शिस्त पाळायची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि दिनचर्या पाळायची, निष्काळजी राहू नका, कारण शनी महाराजांमुळे थोडेफार आरोग्याचे कष्ट तुम्हाला या महिन्यात आहेत. नवीन आजारपण पण एखादं लागू शकतं, एखादं छोटंसं ऑपरेशन तुम्हाला होऊ शकतं. ब्लड प्रेशर किंवा रक्त अशुद्धी यासारखे किंवा जखम होणे यासारखे किंवा दुर्घटना यासारखे आजार किंवा समस्या तुम्हाला या महिन्यात होऊ शकतात. पोटाचे किंवा डोळ्याचे आजारसुद्धा तुम्हाला या महिन्यात होऊ शकतात. प्रेम आणि वैवाहिक जीवनामध्ये प्रेमसंबंध अनुकूल आहेत.
मनापासून प्रेम कराल, सुखदुःख समजून घेणार आहात, काहीतरी करण्याची, प्रेमासाठी काही करण्याची तयारी तुम्ही ठेवणार आहात, एकमेकांचा सन्मान करणार आहात, एकमेकांचे महत्त्व समजून घेणार आहात. जोडीदाराशी या कुटुंबाशी वाद करू नका, अन्यथा तुम्हाला प्रेमाला मुकावं लागू शकतं. जोडीदाराचे तुम्ही स्वागत करणार आहात. एकटे असाल तर तुमच्या आयुष्यात कोणी ना कोणी येणार आहे, त्याची तुम्ही आत्तापासूनच वाट बघायला हरकत नाही आहे. लग्न होऊ शकतं. वैवाहिक जीवनात थोड्याशा समस्या आहेत, वैवाहिक जोडीदाराला आरोग्याच्या समस्या होऊ शकतात, त्यासाठी आर्थिक कुठेतरी तुम्हाला तजवीज करावी लागू शकते. वैवाहिक जीवन कुठेतरी प्रभावित करणारा हा महिना आहे. गैरसमज वाढतील, संशयाची जागा त्या ठिकाणी होऊ शकते, नात्यामध्ये तणाव होऊ शकतो. संततीकडून तुम्हाला खुशखबरं मिळणार आहे किंवा संततीबरोबर तुम्ही जर मित्रांसारखं वागत असाल तर कदाचित संततीकडून एखादा अपशब्द तुम्हाला येऊ शकतो, त्यामुळे थोडंसं संततीलासुद्धा तुमच्या कंट्रोल करणं गरजेचं आहे. परिवाराच्या बाबतीमध्ये मध्यम महिना आहे. लांबचा प्रवास होऊ शकतो, तीर्थक्षेत्राच्या भेटी होऊ शकतात, परिवारासोबत सुट्टीवर जाल, वॅकेशनवर जाऊ शकतात. वडिलोपार्जित जर तुमच्या परिवाराचा काही बिझनेस असेल तर त्याच्यामधून तुम्हाला पूर्ण लाभ मिळू शकतात. त्याच वडिलोपार्जित बिझनेसमध्ये तुमच्या कुटुंबाची तुम्हाला साथ मिळू शकते. परिवाराचे उत्पन्न तुम्हाला वाढताना दिसणार आहे आणि त्यातून ओव्हरऑल परिवारामध्ये सुख, शांती आणि समाधानाचं वातावरण तुमचं राहणार आहे. परिवारामध्ये जर संपत्ती आहे तर ती वाढताना दिसणार आहे. तुमचे वडील जर परिवारामधील सर्वात मोठे असतील तर त्या ठिकाणी वडिलांना कुठेतरी अनेक मार्गातून पैसे येताना दिसणार आहेत, परंतु वडिलांच्या आरोग्याची सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. भाऊ बहीण यांची नाती तुमची गोड राहणार आहेत, कुठेही वाद वगैरे होण्याचे चान्सेस या महिन्यात नाही आहेत. मिळून मिसळून सगळ्यांशी वागण्याचा प्रयत्न करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की एकत्र राहा, एकाकीपणा तुम्हाला तो जाणवतो, त्या एकाकीपणातून तुम्ही बाहेर येण्याचा प्रयत्न करा. आता पाहूया मित्रांनो उपाय काय आहेत ते. मुंग्यांना तुम्ही दर दिवशी जर गव्हाचं पीठ जर खायला दिलं तर अतिशय चांगलं आहे. लहान मुलींना शुक्रवारच्या दिवशी सफेद मिठाई तुम्ही देऊ शकता. गाईला भिजवलेले हिरवे मूग तुम्ही खायला देऊ शकता. हे होते उपाय की जेणेकरून हा महिना अजूनही चांगला जाऊ शकतो. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.